तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचे वातावरण कुठेही पाहायला मिळत नाही, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला या तारखेपासून जे आहे पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आता फक्त जे आहे तुमच्याकडे फक्त 4 ते 5 दिवस शिल्लक आहे, त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांचे आपले जे काही शेतीची कामे करायची असेल तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता पुन्हा एकदा जे आहे अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे हा अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे आज दिनांक आहे 14 डिसेंबर आणि उद्याच्याला आहे 15 डिसेंबर आणि राज्यामध्ये अजून फक्त 5 दिवस म्हणजे 20 डिसेंबरपर्यंत जे आहे राज्यातील हवामान आपल्याला पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 21 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत म्हणजे 5 दिवस जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला सध्या 21, 22 म्हणजे 20 तारखेला रात्रीच्या दरम्यानच हा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर 20 तारखेला रात्रीच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. सगळ्यात आधी सुरुवात पावसाला जी आहे सुरुवात जी आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. विदर्भातील म्हणजे जो नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वाशिम, तसेच परभणी, हिंगोली आणि ह्या भागामध्ये आपल्याला जे आहे 20 तारखेपासून जे आहे 20 तारखेदरम्यान रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो 20 तारखेदरम्यान राज्यामध्ये आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला रात्रीच्या दरम्यान पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल सगळ्यात आधी. त्यानंतर जे आहे 21 तारखेला जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन या ठिकाणी वाढेल. तर 21 तारखेला राज्यातील विदर्भामध्ये आपला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस आपल्याला जे आहे सकाळीसुद्धा राहील आणि त्यानंतर रात्री सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे राज्यामधील अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 20 आणि 21 तारखेदरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो जो परभणी म्हणजे नांदेडचा भाग आहे त्या भागापासून विदर्भातील जे संपूर्ण भागामध्ये आपलं जे आहे या ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला जर 22 तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहील 22 ते 20 दरम्यान. त्यानंतर 24 तारखेला जे आहे शेतकरी मित्रांनो 24 तारखेला जवळजवळ आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता जे वातावरण आपलं म्हणजे सध्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडेल या ठिकाणी आपण निश्चित सांगू शकत नाही, कारण की जे आहे राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवसामध्ये काय वातावरणामध्ये काय बदल होईल ते पण आपण या ठिकाणी सांगू शकत नाही. फक्त जे आहे शेतकऱ्यांना एवढं सतर्क म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी अंदाज देत आहे की राज्यामध्ये 20 तारखेपासून राज्यामध्ये 21 तारखे 21 ते 25 म्हणजे 5 दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे व कोणत्या नाही हे आपलं फक्त जे आहे वातावरणामध्ये पुढील काही दिवसामध्ये आपला बदल झाला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी मेसेज दिला जाईल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, एवढं म्हणजे तुमच्याकडे फक्त जे आहे 4 ते 5 दिवस आहे. या 4 ते 5 दिवसामध्ये तुमची काही शेतीची कामे राहिली असेल तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकर लवकर या ठिकाणी करून घ्यावी. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा जे कांदा काढणे आलेला असेल शेतकऱ्यांनी आपला कांदा वगैरे जे आहे काढून घ्यावा, कारण की राज्यामध्ये 20 तारखेपासूनच राज्यामध्ये रात्रीच्या 20 तारखेला मध्यरात्रीपासून पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. 21 तारखेपासून तर जवळजवळ राज्यामध्ये जे आपला जो आहे राज्यामध्ये 5 दिवस पावसाची शक्यता राहणार नाही. जवळजवळ 30 तारखेपर्यंत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे 21 तारखेपासून तर जवळजवळ 28 तारखेपर्यंत जे आहे पावसाचे वातावरण राहणार आहे. त्यामध्ये वातावरणामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो, कारण की आता या ठिकाणी आपल्याला जर पाहायला या ठिकाणी पाहायचं म्हणलं तर सध्या आपलं जे पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे ते जवळजवळ 30 तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये परंतु जे 21 तारखेपासून ते जवळजवळ जे आहे राज्यामध्ये 8 दिवस जे आहे राज्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता हे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो जे आहे व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या राज्यामध्ये आपला पावसाचे शेतकऱ्यांना सतर्क म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी अंदाज देत आहे, तर शेतकऱ्यांना आधीच जे आपल्याला पावसाचे पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आधीच आपण अंदाज या ठिकाणी देत आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला 21 ते जवळजवळ 30 तारखेपर्यंत राहणार आहे. तर यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो, परंतु एवढं निश्चित आहे की राज्यामध्ये 100% राज्यामध्ये आपल्याला 21 तारखेपासून पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे व कुठे पडेल हे आपल्याला जे आहे शेतकऱ्यांना आपण आता जे आहे 20 तारखेदरम्यान आपण जे आहे या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगू. परंतु आता जे आहे राज्यामध्ये कोणत्या भागात पाऊस पडेल व कोणत्या नाही हे सध्या आपण निश्चित सांगणं या ठिकाणी सांगू शकत नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याला जे पाहायला मिळत आहे ते म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जे आहे जास्त राहणार आहे. यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो पाऊस राहील. आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे हा कोकण भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाचे वातावरण जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे थोडेफार पावसाचा जोर जास्तच राहणार आहे, त्यामुळे अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अवकाळी पावसामध्ये काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहणार आहे. परंतु काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये, तर शेतकरी मित्रांनो आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो हा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा मेसेज या ठिकाणी आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेला आहे. ते तुमचे काय शेतीची कामे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आपले या 20 तारखेपर्यंत आपले शेतीची कामे करून घ्यावीत. आणि उद्या दिनांक आहे 15 December. राज्यामध्ये फक्त अजून 5 दिवस राज्यामध्ये पावसासाठी आपला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे अजून 5 दिवस. आणि त्यानंतर जे आहे राज्यामध्ये या 5 दिवसामध्ये राज्यामध्ये थंडीमध्ये वाढ होईल, थंडी जास्त जाणवेल या 5 दिवसामध्ये. आणि परंतु जे आहे 21 तारखेपासून राज्यातील काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, म्हणजे त्यानंतर आपल्या थंडीमध्ये कमतरता आपल्याला जाणवेल. पण सध्या जे आहे आपल्याला 20 तारखेपर्यंत राज्यातील थंडीमध्ये वाढ होईल. 21 तारखेपासून राज्यामध्ये 21 ते जवळजवळ 28 म्हणजे 30 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणजे 8 दिवस. तर हा होता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.